नमस्कार मैत्रिणींनो, Snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त अशी पौष्टिक अशी अळीवाची खीर करणार आहोत. त्याला हलीम पण म्हणतात. तर इथे आपण त्याच्यामध्ये गूळ वापरणार नाही, साखर वापरणार नाही, अशी पौष्टिक आपली खीर होणार आहे. इथे ओले खजूर, असे काळे खजूर मी स्वच्छ धुवून बिया काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी हलीम म्हणजे अळीव घेतलेले आहेत 1.5 चमचा आणि छान स्वच्छ धुवून पाण्यात एक दीड पाऊण अर्धा अर्धा तास मी भिजत ठेवले होते. हे असे अळीव असतात, ते मी छान असे धुवून स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत, घातले होते आणि ते छान फुलून वरती आलेत. हे ना हे जास्त घ्यायचे नाही, तर मग खूप ते फुलून वरती येतात. बघा आता मी 1.5 चमच्याचे केवढे असे हलीम आपले छान फुलून आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि इथे आपण घेतलेली आहे खारकेची पूड आणि इथे आहे बदाम काजू मी भाजून ठेवले होते, त्याचे छान क्रश करून मी इथे थोडेसे घेतलेले आहेत चवीनुसार. तर ही अतिशय अशी आपली पौष्टिक खीर होणार आहे. तर आता आपण लगेच कृतीकडे वळूया. मी छान असं गाईचं दूध घेतलेलं आहे आणि ते छान असं तापत ठेवलेलं आहे, उकळलेलं पण आहे ते दूध. आणि हे मी 1.5 ग्लास घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या मताप्रमाणे अर्धा लिटर घेतलं तरी चालेल. आणि आता हे जे भिजलेले अळीव आहेत ते याच्यात आपल्याला घालायचे आणि छान याच्यात शिजवून घ्यायचेत आपल्याला. त्याच्यातच आपण ही खारीक पावडर पण घालून घेऊया, ड्रायफ्रूट पण त्याच्यातच घालूया आणि खजूर आपण नंतर घालूया, ओले खजूर. आता एक छान आपल्याला 2 उकळ्या काढायच्यात मस्त, म्हणजे शिजून आपली तयार होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात आपण गूळ घालू शकत नाही. जेव्हा आपण हे उकळतो तेव्हा गूळ घातलं तर फाटू शकतं. मग एकतर तुम्ही हे कोमट छान उकळून झाल्यानंतर कोमट झालं की मग त्याच्यात तुम्ही गुळाची पावडर घालू शकता. जर तुम्हाला खजूर नसेल घालायची तर गुळाची पावडर ही छान खीर उकळून झाली की मग कोमट झाली की मग त्याच्यामध्ये गुळाची पावडर किसून घालू शकता, म्हणजेच किसलेला गूळ घालू शकता. किंवा जर तुम्हाला गूळ नको असेल, खजूर नको असेल तर तुम्ही साखर घालू शकता. पण आज आपण पौष्टिक बनवतो आहे आणि हिचे उपयोग पण हिचे म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक खीर आहे ही. ही रोज जरी तुम्ही अगदी पेलाभर प्यायलात तर तुमचे सगळे आजार दूर पळून जातील. तर ही छान आपली उकळून द्यायची आहे. याच्या पुढे आपण सांगणारच आहोत या खीर पिण्यामागचं महत्त्व. तर आता ही छान उकळी येऊन देऊ. हे बघा छान आपली मस्त दाटसर अशी झालेली आहे, अगदी रबडीसारखी, आणि छान उकळी पण आलेली आहे. आता याच्यात आपण टाकूया वेलची पूड. वेलची पूड टाकलेली आहे. थोडं तूप पण टाकूया, कारण आपण तूप घातलंच नव्हतं, तर थोडंसं तूप पण घालूया. याला फार काही तूप लागत नाही, थोडंसं तूप पण घातलेलं आहे आपण याच्यात. आहा हा, किती सुंदर असा सुवास सुटलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपले हे खजूर जे आहेत ते सगळे आपण घालायचे आहेत. खजूर घातल्यानंतर फार वेळ उकळायचं नाही.
आणि जर तुम्हाला असं वाटलं, हे बघा छान आपली अशी अळीवाची खीर तयार झालेली आहे. आणि याच्यात जेव्हा आपण खजूर टाकतो तेव्हा गॅस बंद करून टाकायचा. शक्यतो खजूर एकदम बारीक असा कापून घ्यायचा किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल, कारण खजुराने सुद्धा खीर जास्त उकळवली तर ती नासू शकते. तर तुम्ही एकतर त्याच्यामध्ये साखर घाला किंवा थंड झाल्यानंतर म्हणजे आपली खीर करून थंड झाली, कोमट झाली की मग त्याच्यात किसलेला गूळ घालू शकता किंवा साखर घालू शकता. दोन्हीपैकी एक करा, कारण गूळ घातलं गरम याच्यात तरी खीर खराब होऊ शकते आणि खजूर गरम याच्यामध्ये जास्त घातलं आणि उकळत बसलं तर खीर खराब होऊ शकते, नासू शकते. तर याची एकच काळजी घ्यायची की तुम्ही जर गूळ आणि खजूर घालत असाल तर जरा खजूर घालताना जास्त उकळून द्यायचं नाही, अगदी थोडा टाकल्यानंतर लगेच एक 5 मिनिट 2 मिनिटात बंद करून ठेवायचा गॅस. आणि गुळाची पावडर घालत असाल तर एकदम कोमट झाली ना आपली खीर शिजून की मग गुळाची पावडर घालायची आणि छान असं प्यायला घ्यायचं. एवढ्या दोन काळजी घ्यायची, बाकी खीर करायला एकदम सोपी आहे. तर आता आपण ही मस्त बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा छान अशी आपली खीर मी बाउलमध्ये काढलेली आहे. तिला कलरसुद्धा आपण खजूर घातल्यामुळे छान असा चॉकलेटीसारखा कलर आलेला आहे. याचे थोडे आपण फायदे पण बघूया. तर आळीवामध्ये काय असतं, लोह, कॅल्शियम, क जीवनसत्व असतं, रक्त शुद्ध व्हायला मदत होते, हाडांचं आरोग्य चांगलं होतं, हिमोग्लोबिन वाढतं, कंबरदुखी कमी होते, सांधेदुखी असेल तर ती रोज पेलाभर खीर प्यायल्याने कमी होते. तर आळीव खरंच तुम्ही नक्की याची खीर बनवा आणि खा. आणि ही फक्त एकच काळजी घ्यायची की तुम्ही जेव्हा गूळ घालाल तेव्हा ही कोमट असली पाहिजे खीर आणि मगच गूळ घाला, किंवा खजूर घातले तर तुम्ही जास्त उकळू नका, नाही तर ती नासू शकते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही याच्यामध्ये साखर घालायची असेल तर मग काहीच प्रॉब्लेम नाही, नासत वगैरे नाही आहे. पण आपण पौष्टिक म्हणून गूळ किंवा खजूर वापरतो, तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. अशी ही पौष्टिक हलीमची अळीवाची खीर खूप सुंदर झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी याच्यामध्ये किती फायदे असतात खीर खाल्ल्याने. आता मी थोडीशी खाऊन बघते, खूप गरम आहे, एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ही खीर करून बघा, खा, कशी वाटली ती नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद. आणि हा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.